नांदेड महानगरपालिकेचा पंधराशे तेवीस कोटी सत्तावीस लाख रुपयाचा अर्थसंकल्प सादर. करात कोणतीही वाढ नाही, नांदेडकरांना महानगरपालिकेचा दिलासा. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांची माहिती. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या वतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून एकूण अर्थसंकल्पाची किंमत पंधराशे तेवीस कोटी सत्तावीस लाख रुपये असून त्या माध्यमातून नांदेड शहरामध्ये विविध प्रकल्प व विविध योजना नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेतर्फे राबविण्यात येणार असून त्यामध्ये केंद्र सरकारने व राज्य सरकारने दिलेल्या निधीमार्फत विविध विकास कामे करण्यात येणार अस आहेत. तसेच नांदेड शहरांमध्ये राज्य शासनाच्या सूचनेनुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक देखील उभारण्यात येणार आहे व नांदेडकरांकडून कुठलाही अधिक कर न घेता हा अर्थसंकल्प सादर झाला आहे, अशी माहिती महानगरपालिकेचे आयुक्त महेशकुमार डोईफोडे यांनी दिली आहे.
महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा सुधारित व दोन हजार पंचवीस सव्वीसचा मूळ अर्थसंकल्पीय अंदाज आपण आज मंजूर केलेला आहे. त्यामध्ये आपण एकूण जे बजेट आहे ते पंधराशे तेवीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपयाचे उत्पन्न गृहीत धरून आपण हे बजेट केलेलं आहे. त्यामध्ये भांडवली व महसुली खर्च हा पंधराशे सतरा पॉईंट बेचाळीस कोटी असणार आहे. यामध्ये महसुली उत्पन्न जे आहे आपलं ते रुपये सहाशे पासष्ट पॉईंट झिरो चार कोटी व खर्च आहे तो सहाशे चौसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी, असं पाच लक्ष पंच्याऐंशी हजार एवढं शिलकीचा अर्थसंकल्पीय अंदाज आपण महापालिकेचा मंजूर केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण हे महसुली उत्पन्न मिळवतानाही कोणत्याही प्रकारची करवाढ केलेली नाही आहे. यामध्ये मालमत्ता करामध्ये वाढ नाही आहे, पाणीपट्टीमध्ये कर नाही आहे, डेव्हलपमेंट चार्जेसमध्येही वाढ नाही आहे. अशा पद्धतीनं कुठलीही वाढ न करता आपण हा बरं अर्थसंकल्प मंजूर केलेला आहे. परंतु करामध्ये वाढ न करता आपण उत्पन्नामध्ये वाढ करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून नागरिकांना जे आपण सुविधा देतो त्यामध्ये पैसे नाही आहेत म्हणून अडचण येणार नाही आहे. यामध्ये मेजॉरिटीने महापालिकेक नागरिकांकडे जे थकबाकी आहे तर त्याचं कार्यक्षमतेने वसूल करणे, त्यांना वेगवेगळे प्रोत्साहन देणे की सवलती देणे अशा पद्धतीच्या माध्यमातून हे करणार आहोत. त्यासोबतच आपल्याला आता डी पी प्लॅनच्या बाबतीत आपल्याला गुंठेवारीसाठी वेगवेगळ्या आरक्षणाच्या जागेवरती आढावा घेऊन मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळू शकेल. त्यासोबतच बिल्डिंग परमिशनच्या माध्यमातूनही उत्पन्न मिळणार आहे आणि आपले जे स्वउत्पन्नातून शॉपिंग सेंटर बांधत आहोत त्यामधूनही उत्पन्न मिळणार आहे. त्यासोबतच आपण शासनाकडून आपल्याला जे एल व्ही टी ग्रँट येतो त्यामध्येही वाढ करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीने करवाढ न करता आपण महापालिकेचं उत्पन्न वाढवणार आहोत, वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यातून नागरिकांना सुविधा देऊ.